जो डोंगर आहे, या डोंगराच्या तिथून एक मधून रस्ता आहे, म्हणजे पूर्वी येणाऱ्या लोकांचा रस्ता. त्या रस्त्यातून माणूस आला की ते एक माणूस मारायचा आणि त्या तिथं जी रांजणं आहे डोंगरावर समोर, त्या रांजणात तो खडा टाकायचा. असे सात रांजण त्या डोंगरावर समोर भरलेले आहे. त्यांचे गुरु महर्षी नारद या इथं त्यांनी आशीर्वाद पहिल्याला दिलेला होता, म्हणून ते वाल्या कोळ्याची वाल्मिकी ऋषी झाली. आणि जिथं तपश्चर्या केली ही जागा इथंच आहे. ही बारा वर्षी तपश्चर्या केली, वारू वाढली ही जागा सगळी इथे. आणि म्हणून महर्षी नारदांनी त्यांना ही जागा पवित्र करून तिथं बसवलं आणि मग त्यांच्या डोक्यावर हात ठेवून त्यांना इथं समाधी दिली. ही संजीवन समाधी आहे. आता ही वाल्मिकी ऋषी हे कृतयुगात होती. त्याच्यानंतर त्रेतायुगामध्ये राम, द्वापारयुगामध्ये श्रीकृष्ण परमात्मा आणि कलियुगामध्ये आपण आहात. आता समाधी संजीवन म्हणजे समाधी संजीवन म्हणजे या ठिकाणी महर्षी नारदाने या वाल्मिकी ऋषीला जिवंतपणे समाधी दिलेली आहे आणि म्हणून त्याला संजीवन समाधी म्हटलेलं असतं, म्हटलं असं नाव दिलेलं असतं. असं आपण कुठेही कोणाला नाव देऊ शकत नाही. त्याप्रमाणे इथे ही संजीवन समाधी आहे. इथं या समाधीचं रोज जर दर्शन घेतलं आपलं, कारण त्यांच्या नामाने आज दगडी तरली. मारुतीरायाने राम म्हटलं की दगड टाकलं की ती पा दगड वर जायचा, खाली राहिला नाही. रामाने टाकली तर खाली समुद्रात गेली. मग मारुतीरायाने सांगितलं, रामा तू दगड उचल आणि राम म्हण, मग दगड तरल. मग रामाने ऐकलं, दगड टाकल्याबरोबर तो दगड राम म्हणून टाकल्याबरोबर वर जाऊन बसला. मग ते हे पूल बांधत होतं तिथं. मग एवढी रामनामामध्ये ताकद आहे. राम स्वतः असून सुद्धा त्याला माझ्या नामात किती ताकद आहे ही कळाली नाही. याच्यासाठी त्याला वा मारुतराय हा गुरु झाला आणि त्यांनी सांगितलं की ही तू राम दगड घे, राम म्हण, म्हणजे तो दगड पाण्यात टाक म्हणजे वर तरल. त्याप्रमाणे रामाने ऐकलं आणि ते टाकल्याबरोबर तो वर गेला. प्रभू रामचंद्र असताना सुद्धा त्याने प्र मारुतरायाचा शब्द ऐकला. आपण सुद्धा या महर्षीचं दर्शन घेतल्यावर आपली जी काय असल सत्कर्म, विविध कर्म आणि काय कर्म असेल ती संतांच्या प्रसादाने, संतांच्या स्पर्शाने नाहीसं होईल. आपण त्यांचं दर्शन केलं पाहिजे आणि त्यांचं नामस्मरण केलं पाहिजे रोज. श्रीराम श्रीराम आपल्याला जसा वेळ मिळेल तसं करा, कारण राम नामाला कुठलंही बंधन नाही. त्याला आंघोळ करून घ्या, काय करून घ्या, असं काय त्याला कुठलंही बंधन शास्त्राने घातले नाही. शास्त्राने एकच सांगितलंय, जोपर्यंत जीभ ओली आहे तुझी तोपर्यंत तू रामाचं नाव घे.
जीभ वाळल्या तुला रामनाम घेता येणार नाही. तोपर्यंत आपली जीभ ओली आहे तोपर्यंत आपण येडं वाकडं का होईना रामस्मरण रामाचं करावं. आपला उद्धार झाल्याशिवाय राहणार. आपल्या हातून किती जरी पाप घडलं, आता यांची इतकं तर घडू शकत नाही. वाल्मिक रायाने माझे सात रांजण भरली, एवढी माणसं मारली, पण त्या रामनामाने त्याची सगळी धुळी करून टाकली आणि शेवटी आज तो जगात श्रेष्ठ झाला. रा वाल्मिक ऋषी म्हटलं की कुठेही जा त्याचं नाव घेतलं जातं आणि त्याचं नाव म्हणजे वाल्मिक ऋषी आणि त्यांचं नामस्मरण नामस्मरण म्हणजे श्रीराम. तेव्हा आपण सुद्धा श्रीराम नामाचा जप करावा. त्याला कुठलं सहाय्यच लागत नाही, काही लागत नाही, फक्त मुखाने राम घ्या. राम घेतल्याबरोबर आपला सुद्धा उद्धार झाल्याशिवाय आपल्या हातून काही अजून काही घडलं असेल आणि संकटं असली तरी ती रामनामाने सगळी दूर होत्यात. एवढी त्या रामनामामध्ये ताकद आहे. म्हणून या संजीवन समाधीचं आपण दर्शन घेतलं तर आपलं हा ध्येय ध्येय याचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. तर एवढंच मी आपल्याला म्हणजे हात जोडून विनंती करून सांगतो, रामनाम म्हणा. तुम्ही कुठेही असा, काही असा, कुठल्या ठिकाणी असा, त्याला कुठलंही बंधन नाही. कारण माऊलीनी प्रमाण टाकले हरिपाठात, काळ वेळ नाम उच्चरिता नाही. त्याला काळ नाही, वेळ नाही, काय नाही, मग फक्त तू राम म्हण. कारण माऊलीने म्हटले श्रीराम नामे जगाचा उद्धार. एकनाथ महाराजांनी सुद्धा तसंच म्हटले आपण आपल्या गाथ्यामध्ये, श्रीराम नामे जगाचा उद्धार करिता उच्चार दो अक्षरी. ती दोन अक्षरी असणार म्हणजे राम या नामाचा आपण जप करावा, म्हणजे आपल्या असणाऱ्या शरीराची असणाऱ्या ह्याचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. जर काही संकट असेल तर रामनामाने ते सगळं टळतं, हे बी लक्षात ठेवा. कारण त्यांचं संकट जर टळलं असेल तर ते रामनामाने टळलं, त्याला दुसरा कुठलाही पर्याय नव्हता. पण नारदाने उपदेश केला त्यांना की तू रामनाम म्हण, तुझं हे संकट सगळं नाही निरसन होईल. त्याप्रमाणे ते झालं आणि म्हणून ते आज त्रैलोक्यामध्ये श्रेष्ठ आहेत. लक्षात ठेवा, त्यांच्या तोडीला कुठलाही संत, कुठले ऋषीमुनी कुणीसुद्धा नाही. इतकी ताकद त्या रामनामात आहे. आणि ते रामनाम त्यांनी कृतायुगात घेतल्यापासून त्या नामाला अजून कुणी तिसरं अक्षर लावलं, एवढे संत जरी झाले तरी पहिल्यांदा त्यांना राम कृष्ण हरी, पहिल्यांदा राम म्हणावं लागतो, मग बाकीचं काय तुम्ही करा. आलं का लक्षात? एवढी रामनामात ताकद आहे, संतांना सुद्धा माहिती आहे. जरी संत सगळे झाले असले तरी राम म्हणावं लागतं पहिल्यांदा. पंढरपुरात जरी गेलो आपण तरी त्या पांडुरंगाच्या मंदात मंदिरात आत त्या विनयपशी असणाऱ्या पटांगणात राम कृष्ण हरी नावाचाच जप करावा लागतो. विठ्ठल म्हणून नाही तिथं करावं लागत. ते त्या ह्याच्यामध्ये विनयकार्याच्या त्या चौकात मारुतराया ती आहे सगळं पटा, रामकृष्ण हरी या नावाचंच भजन करावं लागतं. आलं एवढी रा रामकृष्ण हरी पुढचं अक्षर नाही आलं तर नुसतं राम राम तरी म्हणावंच लागतं. पण राम म्हणल्याशिवाय बाकीची अक्षरं कुठलीही उच्चारता येत नाहीत. आलं का लक्षात? राम म्हणून मग बाकीचं तुम्ही काही म्हणा पुढं, पण पहिल्यांदा रामच म्हणावं लागेल, बाकीच्या याला उपयोग नाही मग काय. आणि म्हणून हे रामनाम सर्वात श्रेष्ठ आहे. ते जे आद्य कवी महर्षी वाल्मिकी ऋषी आहेत, ज्यांनी ramayan लिहिलं ते महर्षी वाल्मिकी ऋषी, त्यांची समाधी आज या valhe गावामध्ये संजीवन समाधी महर्षी नारदांनी दिलेली आहे. तरी त्याचं दर्शन आपण घेतल्यावर आपला उद्धार झाल्याशिवाय राहणार. आणि हे कुठं आहे अशी लोक विचारतात, हे पुण्यापासून फक्त साठ किलोमीटरवर आहे. आणि त्याची खूण सांगतो, जेजुरी खंडोबा हे सगळ्यांना माहिती आहे, तिथून पुढं बारा किलोमीटरवर त्याच मोठ्या रस्त्यावर महर्षी वाल्मिकी ऋषीची समाधी आहे. असं कुणाला विचारलं तर कोणी बी सांगतं. valhe गावामध्ये स्टेशन आहे रेल्वे, म्हणजे बारीक गाव आहे असं बी काही नाही. आणि तिथंही संजीवन समाधी महर्षी वाल्मिकरायाची माझ्या आहे. तर मायबाप माझ्याकडून आज ही सेवा पन्नास वर्ष करून घेत्या. तिथं रोज सकाळी पहाटे पाचला काकड चालतो, संध्याकाळी पाचला हरिपाठ असतो, सहा वाजता ramayan चालतं. अशी सेवा मायबाप माझ्यासारख्या पामाराकून करून घेतात. माझं नाव बबन शंकर भुजबळ माळकरी, राहणार valhe, तालुका पुरंदर, जिल्हा pune. ही सगळी सेवा मायबापाच्या आशीर्वादाने होती आणि करून ते घेतात. कारण मला जर पहाटे पाचला चारला जर उठवलं नाही तर माझ्या हातून सेवा घडणार नाही. तेव्हा विठव मला पा पहाटे चारला उठवणारा हा मायबाप आहे आणि त्यांनी उठवल्याबरोबर मग आपली सेवा सगळी करून घेतात. आलं लक्षात? हे सगळं त्यांचं आहे, माझं काय नाही. मी कारणाला फक्त माणूस आहे त्यांच्यापाशी. करता करविता मी जाण असं अर्जुनाने सुद्धा कृष्ण परमात्म्याला म्हटलेलं आहे. करता करविता मी आहे रे, हे वृक्षाची पाने हले ज्याची सत्ता तो मालक मी आहे. आलं का लक्षात अर्जुना? तेव्हा अर्जुनाचे डोळे मग उघडले की करता करविता हा आहे, आपल्या हातात कुठली सत्ता नाही. उगं मी माझं म्हणून काही उपयोग नाही असं म्हणून आपल्याला शेवटी मोकळ्या हाताने वरून जन्म घेतो आणि शेवटी मोकळा हात करूनच वर जावं लागतं. काहीसुद्धा जवळ येत नाही. फक्त जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत माझं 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 म्हणत राहतो आपण, पण शेवटी आपल्याबरोबर काहीसुद्धा येत नाही. हे उदाहरण प्रत्येकाने लक्षात घ्या. जर धर्म करायचं म्हणलं तर हात कापतो, दान करायचं म्हणलं तर हात थरथर कापतो, आणि शेवटी असा असा हात करूनच वर जातो. काहीसुद्धा बरोबर नेत नाही. पण दान करायची इच्छा होणार नाही, धर्म करायची इच्छा नाही, सगळं घरी ठेवील आणि मग पोरांची भांडणं लावून देईल. हे महत्वाचं. गटुडा असलं की पोरांनी एकमेकाची डोकी फोडायची. मग बरोबर नाही? पण आपल्या हाताने तो कधी दान करत नाही. तर मायबापांनो लक्षात ठेवा, रामनामात एवढी ताकद आहे. रोज रामनाम म्हणा, जसं येईल तसं म्हणा, केव्हा बी म्हणा, तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा, तर तुमचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. एवढं मी सांगून माझी सेवा या वाल्मिकी चरणी अर्पण करतो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.